मित्रांनो, आज बदकची पिल्ले सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे कोंबड्याचे पिल्ले तर आपण पाहिलेत, पण बदकची पिल्ले आपण पाहिले नव्हती. हे बघा कसे मस्त पडताय ते. हो हो हो, बघा मित्रांनो, वा वा वा, काय त्यांची चाल आहे. हो हो हो, क्या बात आहे, सुपर है ना. तिकडे बघा आता ती बदक. इकडे कोंबड्या आहेत, इकडे बदक. बघा ते सफेद बदक हंसासारखं दिसतंय. सुपर. बघा नदी किनारा आहे आणि पक्षी पण असतात तिथं. सुपर, वा. बघा ते बदक आराम करते, हे आता फिरतायत. ये बाळा काय करतो? क्या बात. ए हे, अरे किती बदक आहेत इथं, लयच बदक आहेत. वा रे वा, हे काय करताय इकडे? काय रे बाळा हो, काय करताय तुम्ही? शाबास, मस्त. नदी असली, पाणी असलं की बघा. ए हे, ए बाबा, ए बाबा, काय करता? <laughs> बघा ते हे पिल्ले, बघा त्यांची ती पिल्ले. सुपर. अरे रे रे रे, हा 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 हा, वा वा, अरे वा, अरे वा, सुपर. बघा कशी चालले ते पिल्ले पण बघा. ओ हो, काय झुंड आहे बाबा यांची पिल्ल्यांची पण. सुपर आहे ना. बघा वरपर्यंत बघा. चला बदक पाहिले तर ओके. चला तर सूर्याचं दर्शन घ्या, आम्हाला मोकळे करा. उद्या बघूया काय ते. चला नमस्कार, जय हिंद.